ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ टीचर्स प्रीमियर लीग स्पर्धेत विजेता आर.पी.चॅलेंजर्स तर मामाज रायडर्स उपविजेता. शिरोळ टीचर्स प्रीमियर लीग दोन हजार चोवीस सहाव्या पर्वातील तीन दिवसीय क्रिकेटचा आनंद सोहळा शुक्रवारी दिनांक आठ ते दहा मार्च दोन हजार चोवीस अखेर राजर्षी शाहू महाराज स्टेडियम, जयसिंगपूर येथे संपन्न झाली. रविकुमार पाटील यांच्या आर.पी.चॅलेंजर्स संघ विजेता ठरला, तर संतोष ठोमके यांच्या मामाज रायडर्स उपविजेता ठरला. नवीद पटेल यांचा शेर ए नवीद तिसऱ्या क्रमांकावर, शकील पिरजादे यांचा एस पी वॉरियर्स चौथ्या क्रमांकावर, तर सुनील एडके यांचा वारणा टायगर्सला पाचव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील प्रमुख मान्यवर, शिक्षक नेत्यांच्या व पदाधिकाऱ्यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. खेळाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात दर्शकांनी उपस्थिती लावली होती. यावर्षी शकील पिरजादे यांचा एस पी वॉरियर्स, रविकुमार पाटील यांचा आर.पी.चॅलेंजर्स, नवीद पटेल यांचा शेरे नवीद, सुनील एडके यांचा वारणा टायगर्स तर संतोष ठोमके यांचा मामाज रायडर्स या पाच संघामध्ये साखळी पद्धतीनं सामने खेळले गेले. पंचेचाळीस वर्षातील खेळाडूंसाठी एव्हरग्रीन, ए बी सी असे तीन संघ निवडण्यात आले होते. वयोमान विसरून उत्कृष्ट खेळाचं दर्शन घडवलं. विशेषतः सेवानिवृत्तीसाठी अवघे दोन महिने सेवा राहिलेल्या शिवाजी चन्नाप्पा कोळी सरांनी खेळात सहभाग घेऊन सर्वांचे लक्ष आकर्षित केले. त्यांना प्लेअर ऑफ the league पुरस्कार मिळाला. मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार वसीम पटेल, बेस्ट बॉलरचा पुरस्कार अरुण नवाळे तर बेस्ट बॅट्समनचा पुरस्कार संतोष ठोमके यांनी पटकावला. शिक्षकांच्यासाठी खेळ खेळणे महत्त्वाचे असते, पण शिक्षकांच्यासाठी कोणतीच स्पर्धा भरवली जात नाही. ही उणीव भरून काढण्यासाठी शिरोळ तालुका शिक्षक संघटना समन्वय समितीच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना उपशाखा शिरोळ यांच्या संयोजनासाठी यांच्या संयोजनाखाली शिरोळ तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांच्या क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचे यंदाचे सहावे वर्ष होतं. गेली पाच वर्ष स्पर्धा सर्व संघटना प्रतिनिधी व क्रिकेटप्रेमी शिक्षकांच्या सहकार्याने अतिशय उत्साहात पार पडल्या. त्यासाठी आकर्षक चषक, खेळाडूंसाठी किट्स, त्रयस्थ पंच, वैयक्तिक बक्षिसे याचे नियोजन करण्यात आले होते.
शिरोळ तालुक्यातील ब्या बाळासाहेब खर्डेकर साने गुरुजी व शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्था कुरुंदवाड या पतसंस्थांचे बहुमोल सहकार्य लाभले. तर शिक्षक संघटना, पतसंस्था यांचे पदाधिकारी व क्रिकेटप्रेमी शिक्षकांनी स्पर्धा पार पाडण्यासाठी मोलाचे योगदान दिले. एस टी पी एल चे लोण सर्वत्र पसरले असून खाजगी शाळातील शिक्षक सामावून घेण्याची मागणी होत आहे.